निवडणुकांचं महत्त्व इतकंच वाटणार असेल, वाटतंय, तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घ्या. एक देश एक निवडणुकीच्या निर्णयावर Raj Thackeray ंनी ही मागणी केली आहे. राज्याच्या अधिकारांना आणि स्वायत्ततेला धक्का पोहोचणार नाही याची खातरजमा पण व्हायलाच हवी, असंही Raj Thackeray ंनी म्हटलेलं आहे. बरं, जर एखाद्या राज्यामध्ये सरकार कोसळलं किंवा तिथली विधानसभा बरखास्त झाली तर तिकडे आधी निवडणूक होणार का? त्या राज्याने लोकसभेचा कार्यकाळ संपेपर्यंत वाट पाहायची किंवा समजा काही कारणाने लोकसभेच्या मध्यावधी निवडणुका लागल्या तर देशातील सगळ्या निवडणुका परत होणार का, असा कुठलाच खुलासा झालेला नाहीये, असं सुद्धा Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे Raj Thackeray ंनी एक देश एक निवडणूक या केंद्र सरकारच्या निर्णयावर अनेक प्रश्न उपस्थित केले. Raj Thackeray ंनी काय नेमकं ट्विट केलंय त्यावर एक नजर टाकूया. एक देश एक निवडणूक संकल्पनेला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मान्यता दिली. ही फक्त केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता आहे, याला संसदेची मान्यता लागेल. देशातील प्रत्येक राज्याचा कौल पण विचारात घ्यायला हवा. कौलचा अर्थ वरवरची मान्यता नाही, तर राज्यांच्या अधिकारांना, स्वायत्ततेला धक्का पोहोचणार नाही याची खातरजमा पण व्हायलाच हवी.